राज्य परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न गत अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. या मागण्यांच्या पूर्ततेसाठी एसटीतील कर्मचाऱ्यांनी राज्यभर आंदोलनाची हाक दिली आहे. त्याचाच एक भाग म्हणून नेर आगारातील कर्मचाऱ्यांनी बस स्थानकासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. हे आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होणार असल्याचे या कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे. हे आंदोलन राज्य परिवहन महामंडळाच्या संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वात आंदोलन होत आहे. एसटीचे कर्मचारी महिनाभर काम करूनही पगार वेळेवर दिला जात नसल्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना कमालीची अडचण भासत आहे. कामगार करारानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना दिलेल्या शासकीय फायदे वेळेवर मिळत नसल्यामुळेच एसटी कामगारांनी हे आंदोलन पुकारले आहे. तीस जून अठराच्या परिपत्रकानुसार कर्मचाऱ्यांना वेतनवाढ देण्यात यावी, घरभाडे भत्ता मिळावा, कर्मचाऱ्यांची उत्सव अग्रिम दोन वर्षापासून कमी करण्यात आली आहे. ही बाब कर्मचाऱ्यांवर अन्याय करणारी आहे. त्यामुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या अनेक कर्मचाऱ्यांनी आत्महत्येचे पाऊल उचलले आहे. वरील मागण्या मान्य करण्यात याव्या यासाठी आम्ही सर्वच कर्मचारी उपोषणाला बसलो आहोत. या उपोषण मंडपात नितीन चव्हाण, श्रीधर काळे, राजेश कोलोटे, पंकज बांबोडे, प्रवीण मोहोड, अब्दुल बशीर, रुपाली मानवकर, प्रियंका कावलकर, दुर्गा गेडाम, प्रिया खडसे, वर्षा मोटे व अन्य कर्मचारी उपस्थित होते.
मी कामगार सेना सचिव श्रीहरी पाटील काळे, नेर आगार, यवतमाळ विभाग. आमची मागणी एकच आहे की आम्ही एस टी कर्मचारी सर्वसामान्य लोकांसाठी आम्ही रात्रंदिवस काम करतो, परंतु आमची एवढी दयनीय अवस्था आहे का एखाद्या भिकाऱ्यासारखी आमची व्यवस्था झालेली आहे. तर माझी एकच विनंती माननीय आजपर्यंत जे संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय आदरणीय आमचे नेते आणि मी एक पहिले शिवसैनिक नंतर एस टी कामगार, पण आमची एवढी बेकार अवस्था आज झालेली आहे का आमची या मजुरापेक्षा आमची कंडिशन बेकार झालेली आहे. तर आमची मागणी एकच असून का अठ्ठावीस टक्के डी ए आम्हाला दिले तर दिला तर आमचा पगार जास्त प्रमाणात वाढणार नाही, आमची दयनीय अवस्था तशीच राहणार आहे. तर आमची मागणी एकच आहे सन्माननीय मुख्यमंत्र्यांना की आम्हाला शासकीय वेतन मिळावे किंवा आमचं विलिनीकरण राज्य शासनामध्ये विलिनीकरण करावं, हीच आमची मागणी आहे. एवढंच मी बोलतो.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.